नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2025 याकरता जे फॉर्म भरण्यात येत आहेत, तर एकूण जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, फॉर्म भरणे हे खूप झपाट्याने वाढत आहे विद्यार्थी मित्रो. एका रात्रीत असे किती फॉर्म वाढले हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, बघा या ठिकाणी आपण जे रेफरन्स आहेत ते विद्यार्थ्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, त्यांचे टोकन नंबर यांच्या अंतर्गत आपण घेतलेले आहेत. ओके, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे फॉर्म भरण्याची डेट आहे, तांत्रिक अडचणी पायी ते डेट वाढेल का या संदर्भात थोडीशी माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, बघा एकूण सर्व घटक या ठिकाणी आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. चला तर मग पहा, या ठिकाणी 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत एकूण किती अर्ज प्राप्त झाले, जिल्ह्यानुसार अर्जांची संख्या किती होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्याची जी तारीख आहे ती तारीख वाढेल का, हे सर्व आपण या ठिकाणी बघणार आहोत. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, नाशिक कारागृह पोलीस जो आहे, नाशिक कारागृह पोलीस करता एकूण 33,744 एवढे अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. नागपूर कारागृहकरता 50,488 प्लस अर्ज हे या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. पुणे कारागृह 41,065 प्लस अर्ज जे आहे हे प्राप्त झालेले आहेत. हे 28 नोव्हेंबर 2025 पर्यंतचे आपण आतापर्यंतची आकडेवारी बघतोय. अजून यामध्ये भर होण्याची शक्यता आहे विद्यार्थी मित्र. बघा, SP Mira Bhayandar 22,890 plus अर्ज या ठिकाणी प्राप्त झाले. CP Pune शहर याकरता 48,108 प्लस अर्ज हे प्राप्त झाले आहेत. मुंबई लोहमार्ग याकरता 13,894 प्लस एवढे टोकन त्या ठिकाणी प्राप्त आहे विद्यार्थी मित्र. अर्जाची संख्या ही त्यापेक्षा थोडीशी कमी आहे. ओके, बघा यानंतर मुंबई कारागृहकरता जे आहे विद्यार्थी मित्र 68,126 एवढा टोकन नंबर आहे, तर 16,939 एवढे मुलींचे अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. SRPF गट 15 करता 23,636 प्लस टोकन या ठिकाणी मिळालेला आहे. विद्यार्थी मित्रो, पोलीस भरतीच्या IMP notes आणि प्रश्नपत्रिका जर तुम्हाला मिळवायच्या असतील तर या मिळवण्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला PDF मिळवण्याकरता आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे याला देखील प्रेस करायचं आहे. आगामी व्हिडिओजमध्ये आपण पोलीस भरतीच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका 2024 मध्ये जी पोलीस भरती झाली त्या सर्व जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. त्याकरता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, CP Mumbai यामध्ये विद्यार्थी मित्र सर्वाधिक अर्ज वाढले आहेत 12,000. ओके, बघा या ठिकाणी 1,28,324 प्लस अर्ज या ठिकाणी टोकन नंबर आहे आणि 98,490 प्लस अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. SRPF पुसडगावला विद्यार्थी मित्र 10,202 हा टोकन नंबर आहे. SRPF गट 13 गडचिरोलीकरता हा टोकन नंबर जो आहे 6,714 इतका टोकन नंबर आलेला आहे. यानंतर हिंगोली चालक करता बघा विद्यार्थी मित्र एकूण 7,415 टोकन नंबर आहे, त्यामध्ये 637 हे मुलींचे अर्ज प्राप्त आहेत. नागपूर शहर करता 23,812 हा टोकन नंबर आहे, तर 5,988 हा टोकन नंबर त्या ठिकाणी मुलींचे अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत.
यानंतर गडचिरोली करता 12,660 प्लस अर्ज हे 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत प्राप्त झालेले आहेत. SRPF गट 16 करता कोल्हापूर 7211 प्लस हा टोकन नंबर आहे. नागपूर लोहमार्गाकरता 10,024 प्लस अर्ज हे प्राप्त झालेले आहेत. विद्यार्थी मित्र बघा, तुम्ही काय करायचं आहे, तुमचा स्क्रीनशॉट जो आहे या ठिकाणी मला सेंड करायचा आहे. ओके, चला, SRPF गट 13 गडचिरोली जो आहे या ठिकाणी 6714 प्लस टोकन हा नंबर आहे. SRPF गट 2 पुणे करता 23,714 हा टोकन नंबर आहे. SRPF गट 1 पुणे करता 8713 एवढा टोकन नंबर मिळालेला आहे. पुणे चालक करता 25,402 हा टोकन नंबर आहे, तर 21,316 अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. SP यवतमाळला विद्यार्थी मित्रो एकूण 10,012 अर्ज जे प्राप्त आहेत. SRPF गट 7 मध्ये जे आहे 29,804 एवढा टोकन नंबर आहे. SP बुलढाणाला 4,704 इतके अर्ज प्राप्त आहेत. SP Dhule 11,890 हा टोकन नंबर त्या ठिकाणी आहे. यानंतर SP Jalgaon 5,720 plus token number आहे, तर 4,003 प्लस अर्ज त्या ठिकाणी प्राप्त आहेत SP Jalgaon. Okay, यानंतर SP Wardha जे आहे 3,112 प्लस अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. SP Akola 6,220 हा टोकन नंबर आहे, तर 4,894 त्या ठिकाणी अर्ज प्राप्त झालेले आहेत. ओके, बघा, त्यानंतर SP Yavatmal, SP यवतमाळला 10,012 plus अर्ज प्राप्त आहेत. SRPF गट 7 दौंड करता 29,804 हा टोकन नंबर आहे. SP Buldhana करता 4,704 एवढे अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. SP Dhule करता 11,890 प्लस हा टोकन नंबर आहे. विद्यार्थी मित्र बघा, पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका आणि नोट्स मिळवण्याकरता सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, अशाच पद्धतीने आपण महत्त्वपूर्ण 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत जी अर्जाची संख्या होती ती आपण बघितलेली आहे. विद्यार्थी मित्र, निश्चितच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी या व्हिडिओचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.